या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी प्रतिनिधी विशाल पाटील आपल्या सोबत आहेत. विशाल, मुंबई पोलीस आरोपींसह सीन रिक्रिएशन करू शकतात असा एक अंदाज वर्तवला जातोय, त्या संदर्भातली काय माहिती आणि हा आरोपी बांगलादेशी असल्याचा सुद्धा एक अंदाज आहे, पोलिसांची या सगळ्या संदर्भात काय माहिती आहे?
ऋतुजा, पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं प्रथमदर्शनी आढळतंय. कारण का या आरोपीला ज्यावेळेला ताब्यात घेण्यात आलं त्यावेळेला या आरोपीकडे काही बांगलादेशी बनावटीच्या वस्तू ज्या आहेत त्या सापडल्या होत्या. या पोली पोलिसांनी रात्री दोन वाजता या आरोपीला पकडलेलं आहे आणि खार पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीला आणण्यात आलेलं आहे. आरोपीची चौकशी जी आहे ही सुरू आहे. थोड्याच वेळात या आरोपीला कोर्टात सुद्धा जे आहे हे घेऊन जातील. मात्र या सगळ्यात जर आपण पाहायला गेलं तर या आरोपींना सातत्यानं नावं जी आहेत ही बदललेली आहेत. जवळपास पंधरा वेळा त्यांना नावं बदललेली आहेत. ज्यावेळेला पोलिसांनी या आरोपीला ताब्यात घेतलं त्यावेळेला कुठच्याही प्रकारची कागदपत्र जी आहेत ही आरोपीच्या बाबतीत नव्हती. त्यामुळे जे साहित्य होतं या साहित्यावरूनच हा प्रथमदर्शनी आरोपी हा बांगलादेशी असल्याचं समोर येतंय. दुसरीकडे या आरोपीनं या चौकशीत सांगितलेलं आहे की मी जिना आणि एसी डक्टचा वापर जो आहे हा केलेला आहे. या इमारतीमध्ये याआधी कधी मी गेलो नव्हतो आणि Saif Ali Khanचं एक घर आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं. अशा पद्धतीची माहिती या आरोपीनं चौकशी दरम्यान दिलेली आहे. त्यामुळे सातत्यानं जर आपण पाहायला गेलं तर या आरोपीला पकडण्यासाठी वीस पथकं जी आहेत ही तैनात करण्यात आली होती. वीस पथकांकडनं या आरोपीचा शोध घेतला जात होता. कुठच्याही प्रकारची कागदपत्र अद्याप या आरोपीच्या बाबतीत आढळलेली नाही आहेत. कारण का हा आरोपी सातत्यानं मुंबई शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी कामं करत होता, ठेकेदारांकडे तो कामं करत होता. आपल्याला माहिती आहे रोजंदारी याच्यावरती जर कामं करत असतील तर कुठच्याही प्रकारची कागदपत्रे जी आहेत ही लागत नाही. अशाच पद्धतीचं कामं या आरोपीकडे आरोपी हा करत होता. त्यामुळे नेमकी आरोपीचं नाव असेल किंवा हा कुठून आलाय याची ठोस माहिती जी आहे ही पोलिसांना मिळत नव्हती. प्रत्येक वेळेला तो नाव बदलत होता. दुसरीकडे बांगलादेशी नागरिक असल्याची ओळख लपवण्यासाठी म्हणून त्याच्याकडनं सातत्यानं नावं बदलण्याचा वापर सुद्धा जो आहे हा करण्यात आला. ज्यावेळेला पोलिसांनी मध्यरात्री रात्री दोन वाजता या आरोपीला अटक केली त्यावेळेला सुद्धा कुठच्याही प्रकारची कागदपत्रे जी आहेत ही या आरोपीकडे आढळलेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांकडे पोलिसांनी ज्यावेळेला ह्या सगळ्या बाबतीचा तपास केला होता त्यावेळेला या आरोपीकडनं काही बातम्या सुद्धा ज्या आहेत या बघत होता आणि त्यानुसार हा आरोपी सातत्यानं त्याची लोकेशन जी आहेत हे चेंज करत होता. मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी हा आरोपी गेला होता आणि काल ठाण्यातील लेबर कंपाऊंडमधनं या आरोपीला जे आहे या पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामुळे आता चौकशी अंत अधिक माहिती जी आहे ते पोलीस घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे आता तपासातनं नेमकी काय माहिती पुढे येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.